श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्हाला माहीत आहे का, एकदा स्वामी समर्थांनी आपल्या जेवणामध्ये मांसाचं मांस खायला मागितलं होतं आणि तेही त्यांना दिलं होतं त्यांचे निस्सीम भक्त चोळप्पा महाराजांनी. तर तुम्हाला ही गोष्ट ऐकायची आहे तर नमस्कार, स्वामी समर्थ आणि चोळप्पा कथा भाग 3 मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, तो दिवस होता पावसाळ्याचा. अक्कलकोटमध्ये भरपूर पाऊस चालू होता आणि स्वामी समर्थांची जेवणाची वेळ झाली होती. चोळप्पा हे स्वामी समर्थांची जेवणाची, पाण्याची, इतर सर्व गोष्टींची सर्व सोय हे चोळप्पा करायचे, त्यांची मनोभावे सेवा करायचे. त्यावेळेस चोळप्पा स्वामींसमोर आले आणि स्वामींना म्हणाले, स्वामी महाराज, आता दुपारी तुमची जेवणाची वेळ होणार आहे, तर मग तुम्हाला जेवायला काय करू आज? तर स्वामी म्हणले, चोळ्या, एक काम कर, आज जरा माझं वेगळं खाण्याचं मन होतंय. त्यावर चोळप्पा म्हणले, ठीक आहे स्वामी, तुम्हाला जे आवडते ते सांगा, मी करतो. मग स्वामी हसले आणि म्हणाले, चोळ्या, मला आज मांसाचं मांस खायची इच्छा झाली. अरे बापरे, चोळप्पा तर हादरून गेले, कारण स्वामींनी पहिल्यांदाच असं काहीतरी विचित्र मागितलं होतं. मांसाचं मांस म्हणजे त्यांना क्षणभर काही सुचलंच नाही. परंतु आता स्वामी आज्ञा, आता स्वामींनी सांगितले म्हणजे याच्या मागे काहीतरी विषय असणारच. मग चोळप्पांनी थोडासा विचार केला आणि चोळप्पा मग घराबाहेर पडले. मग गावभर चोळप्पा फिरले. गावभर त्यांना एकही मृत माणूस सापडला नाही की बाबा एखादा माणूस मेला असेल त्याचं थोडंसं मांस काढून आणावं, स्वामींना द्यावं. अरे देवा, मग आता करायचं काय? मग चोळप्पा म्हटले, आता एक काम करू आपण. त्यांना दुसरा काय मार्ग सुचे ना, म्हटले आता एक गोष्ट करू. त्यांनी चाकू घेतला आणि स्वतःच्याच पायाचं मांस कापलं. स्वतःच्याच पायाचं मांस कापलं, कारण आता स्वामी आज्ञेपुढं काहीच करता येत नाही. मग म्हणले ठीक आहे आता. मग त्यांनी ते स्वतःचं मांस कापलं, तसेच रक्तबंबाळलेल्या अवस्थेत थरथर कापत स्वामींसमोर गेले आणि म्हणले, स्वामी राया, हे पहा, मला गावामध्ये कुठं काय मांस भेटलं नाही बाबा, पण आता मी हे माझ्या स्वतःचंच मांस तुम्हाला अर्पण करतो. त्यावर स्वामी हसले. अरे म्हणाले, चोळ्या, किती रे येडा तू, अरे मी सहज तुझी परीक्षा घेत होतो. चोळप्पाला काय कळेनाच, काय म्हणावं काय बोलावं ते. अरे चोळ्या, मी हेच पाहत होतो, तुझी माझ्यावरची भक्ती किती खरी आहे आणि आज तू ते दाखवून दिलंस की तू माझा खरा भक्त आहेस. स्वामींनी त्यांच्या पायावरतून हात फिरवला आणि आपली कृपादृष्टी त्यांच्या पायावरती टाकली आणि पाहतात तर काय, तिथे कुठल्याही प्रकारची जखम नव्हती का तिची खूनही नव्हती. हे पाहून चोळप्पा पुरते हादरले, कारण तो तुटलेला मांसाचा तुकडा त्यांच्या हातातच होता आणि त्यांच्या पायावरती तर कोणत्याही प्रकारची जखम नव्हती आणि त्यांना कसला त्रासही होत नव्हता.
तेव्हा चोळप्पा म्हणाले, स्वामी तुम्ही खरंच खूप थोर आहात. आणि चोळप्पा एवढं म्हणून स्वामींचरणी लीन झाले. तर मित्रांनो, आपल्याला या कथेतून एक शिकायला मिळतं, आपला गुरु हा आपली कुठल्याही प्रकारे परीक्षा घेण्याचा प्रयत्न करतो, परंतु जर आपण आपल्या गुरुला खरे गुरु मानत असू, फक्त शपथा घेण्यापुरतं नाव आपल्याला खरं नावाने मोठं म्हणण्यापुरतं आपल्या गुरुला गुरु मानायचं नाही, गुरुचं नाव घ्यायचं नाही, तर आपल्या गुरु आज्ञेचं जो 100% पालन करतो तोच खरा त्यांचा शिष्य असतो. आणि जर तुम्ही असेच स्वामी समर्थांचे शिष्य तुम्हाला समजत असाल तर या व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.